इकडे बघ.
Shriraj.
बॅट राव, बॅट राव, झेंडा इकडे बघ.
No, I have no time to watch.
बापरे, मंदू सगळ्यात हुशार मंदू. वा वा वा, कसलं हुशार आहे मंदू. मांदो सबका बांधो. ओ वाव. काय म्हणत्या? तिकडे तिकडे नको बसू, ते पॅट ठेव.
अरे इकडे ना, अरे इकडे.
तिथं काय हात नका लावू.
मला ते पॅड.
त्याला हात नको लावू, ठेवते.
चला.
घेऊ दे, घेऊ दे, सोड त्याला.
हा कोणाचा आहे बाई पेपर?
घे घे, तुला घे.
दे, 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 दे.
अर्धा देतो काढून.
नाही.
हे बघ, तिन्ही पण छोटा घेतला.
पप्पू.
काय तुला दिलं ना मोठा?
बाबा, नंतर मला पण दे.
तुला एरोप्लेन करायला पाहिजे ना?
बाबा, हा मला पण दे. नंतर दे हा, मला अजून एक घेतलं.
जर तुला अजून एक देतो, चल.
ते तुला दे.
हा दे, तुला दे, दे दे, दे, दे.
अर्धा अर्धा कट करून घे ना.
तुला एरोप्लेन करायचं ना तुला? दे कोरा पेपर दे.
मी ते तुला दुसरा देते.
अरे तुला लाईनवाला अजून दोन देतो ना.
माझ्याकडे अजून आहे.
हे बघ, हे बघ इकडे, हे बघ, ये इकडे, हे बघ इकडे देतो तुला. ये इकडं माझ्याकडे.
कुठे?
ये इकडे, हे बघ इकडे तरी. अरे ये ना.
अरे हा नाही, हा नाही, हा नाही, तुला नाही, तुला दिलेला वेगळा आहे.
अरे नको ना करू तिथं.
याच्यावर लिहिलेलं आहे ऑलरेडी.
पप्पू.